सासुरे गावचं बिरुहोळ आणि काही डोया सासुरे होळ होळ भक्तानं कोलवडीच्या वाऱ्या केल्या आणि कोलवडीच्या वाऱ्या करीत असताना बैलाचा पाटाळ बसायला घेऊन आणि वाऱ्या करीत असताना ते तो थकला आणि थकल्यानंतर तो मध्येच थकला, कोलवडीच्या आणि सासुरे गावच्या बऱ्याच मध्ये थकला. आणि विठ्ठल बिरुदेवाला वाटलं की माझा भक्त माझ्या वारीला आला नाही म्हणून ते मातेची यात्रा सुनी दिसायली, म्हणून विठ्ठल बिरुदेवानं कोलवडीची गादी सोडली आणि ह्या बिरुहोळ बिरुहोळसाठी त्याला भक म्हणजे भेटण्यासाठी आणि विठ्ठल बिरुदेव म्हणजे त्याचं आलं आणि त्या भक्ताला बिरुहोळला काय म्हणू लागलं, भक्ता आता तुला काय इथवर येणं होणार नाही, तर मी तुझ्याच आता भेटीला येतो आणि मला ह्या विरले गावाला आणि भोगावती पाण्याला माझी ही आवड झाली, म्हणून आता काय कर, तू मोहरं बघून चल, मी तुझ्या पाठीमागे येतो, पण जर तू मागं बघितलं तर काय होईल, तर मी काय तुझ्या पाठीमागे तुला दिसणार नाही आणि मी काय तुला येणार नाही, म्हणून तू मोहरं बघत चल. असा बिरुहोळ बघत बघत म्हणजे तिथून कोलवडी कोलवडीच्या निम्या भागापासून ती मोहरं बघत आला. ती कुठं ह्या भोगावतीच्या वरलकल्या साईडला ब्रह्मदेव म्हणून नाव पावलं, त्या ठिकाणी माघारी बघितलं तिथं ब्रह्म म्हणून नाव पावलं. तिथून बिरुहोळ आला आणि ह्या इरला म्हणजे वाडीच्या उताराला म्हणून ह्या भोगावतीच्या उताराला वाडी उताराला तिथं सात्यासरा म्हणून नाव पावल्या आणि तिथून बिरदेव निघालं. हा वनगाई गाईच्या अकरामध्ये बिरदेव आलं, ह्या पाठीमागं गाई म्हणजे गुप्त झाल्या आणि तिथून गाई ते बिरदेव आलं. हा लक्ष्मी प्रगट झाली, हा तशीच अंबाबाई प्रगट झाली आणि बिरुदेव आणि विठ्ठल ह्या म्हणले खडकाच्या माळाला गाईच्या खुरामध्ये आणि हिनं बिरुभक्ताला बिरुहोळला साक्षात्कार केला आणि बिरुहोळ त्या विठ्ठल बिरुदेवाची इथं शावा करत बसला आणि तीच बिरुहोळच्या मागटल्या सासुरे गावच्या त्याची जी काय असणारी पिढी आहे त्या पिढीला कळलं की आपलं जे काय असणारं बिरुहोळ म्हणजे त्या खडकाच्या माळाला भोगावतीच्या कडेला आणि ते कशातरी शावा करीत बसलं, म्हणून ते इथं आले. तर त्यांनी सांगितलं की मी माझ्या देवाला विठ्ठल बिरुदेवाला इथं घेऊन आलो आणि ह्या बिरुहोळची ह्या सासुरे गावाला खरोखर म्हणजे पाटीलके होते आणि त्या पाटीलकेचे दप्तर आडामध्ये टाकले. उजव्या बाजू ह्या अलीकडल्या बाजूला म्हणजे डागझरीच्या अलीकडल्या बाजूला हनुमंत होता, त्या हनुमंताला हात दिला, हनुमंताला वाकडं केलं आणि बिरुहोळ त्याचं जे काय असणारा परिवार आणि ह्या विठ्ठल बिरुदेवाच्या सेवेसाठी तिथली दप्तर आडामध्ये टाकून आड बुजून मारुतीला हात देऊन आणि ह्या ठिकाणाला ह्या विठ्ठल बिरुदेवाच्या ठिकाणाला ह्या भावभक्तीला इथं भक्ती करू लागले आणि हा विठ्ठल ह्या बिरू बिरुहोळनं भक्ती करीत करीत ह्या विठ्ठल बिरुदेवाच्या भक्तीचा वाढवा महिमा वाढवीत वाढवीत हा हे जो बिरुहोळ.
विसरून गेलं आणि देवकतेही ह्या बोळला नाव पडलं. म्हणून आमचं आता म्हणजे काय तर देवकते, कारण देवाची सेवा केली, देवाने भावभक्ती म्हणजे दावली, म्हणून ह्या आमचं म्हणजे देवकते नाव म्हणजे पडलं. आणि त्या पिढीपासून, त्या परंपरापासून आतापर्यंत आम्ही ह्या विठ्ठल बिरदेवाच्या सेवेला असंच म्हणजे आरामाने जो जोपासना करीत आलेलो आहोत.
हा देव भक्तांना कसा पावतो ते जरा सांगा सविस्तर.
हा बिरदेव कसा जे जे मनामध्ये भाव धरेल, मनामध्ये बिरदेवाशी आस्था पाळेल, हा बिरदेव कशामध्ये जाणतो? भक्तानो, जे काही मुक प्राणी असल, मेंढी असल व शेळी असल, गाय असल, बैल असल, ज्या जी भगत अशा जे ह्या मुख्य प्राण्याला जो जाणतो हा म्हणले त्याला बरोबर तात्काळ म्हणले साक्षात्कार देतो. एवढंच नव्ह, जे जे भक्त आहे एकामेकाला साक्षात्कार जर चांगला एकामेकाला देत गेला, एकामेकाला जर प्रेम देत गेला आणि भावभक्तीचा ह्या बिरदेव जर वाढवा करत गेला तर बिरदेव तात्काळ म्हणजे त्याला दिसतो. खरोखर तसंच म्हणजे आपल्याला ह्या म्हणजे बंधारा एक सोलापूरचा कंत्राटदार कंत्राटदार होता आणि त्याने बंधारा बांधण्यासाठी घेतला. त्याचा बंधारा म्हणजे वर येणार गेला, बिरदेवाच्या समोर आला आणि बिरदेवाला हात जोडलं. बिरदेवा ही म्हणले माझं काम तडीला जाऊ दे, मी काय असेल ते करतो. आणि म्हणून त्याने त्याच्या देवाला हात जोडला आणि इथं आला आणि पाठीमागची भिंत, त्याचं काम झाल्यानंतर पाठीमागची भिंत, त्याच्यावर पत्र आणि खाली कोबा केला, त्याचं काम तडेला गेलं. हा सोलापूरचा कंत्राटदार त्यानं काम केलेलं आहे. असा म्हणजे बिरदेव. आणि त्याला त्याच्याकुंड काही दिवस बोलला आणि त्याच्याकुंड मागं पडत चाललं. साक्षात्कार म्हणजे टेंभुर्णीच्या आणि कुर्लवाडीच्या मध्ये त्याला साक्षात्कार असा झाला की हिकुंड हे जी म्हणजे कार चाललेले तिकुंड काहीतरी वाहन आलेलं, खरोखर आता धडक लागते अशात म्हणजे पांढरा शुभ्र घोडा त्या परत नजर पडला आणि खरोखर त्याला साक्षात्कार झाला. आल्या बरोबर त्याने त्या पाया खांदून ह्या भीतीला म्हणजे चालू केलं. हा साक्षात्कार मी ते तोंडानं सांगितलेला आहे बरं का.
तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
सोमनाथ ब्रह्म देवकते.
पुजारी.
चांगभल्याच्या गजरामध्ये असणारा हा विठ्ठल आणि बिरदेव पठणगोळीली वाशी हा इर्ले गावामध्ये या ठिकाणी कसा स्थित झाला आणि ह्या इर्ले इर्लेवाडीच्या असणाऱ्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना हा असणारा दर्शनाचा लाभ कसा मिळाला, या संदर्भात मी आपल्या असणाऱ्या विठ्ठल बिरदेवाबद्दल काय सांगू इच्छितो. हा असणारा विठ्ठल आणि बिरदेव हा या हरिहर त्या विठ्ठल बिरदेवानी आपल्या ह्या इर्लेवाडी नगरामध्ये भोगावती तीरावर आपलं स्थान कसं साध्य केलं. मूळ ह्याचं या ठिकाणी असणारं हे सासुरे गाव, सासुरे गावचा असणारा नारायण राजा आणि नारायण राजाच्या ठिकाणी काम करत असणारा हा धोंडीराम होळ सरदार म्हणून काम करत होता. नारायण राजाकडच्या मुलाचं नाव दयाळ राजा आणि असणारा धोंडीराव होळ त्याचा मुलगा, त्याचं असणारं नाव बिरदेव होळ. हे दोघं एकमेकाचे मित्र होते, असणारे महाकाळेश्वराचे भक्त होते. महाकाळेश्वराची भक्ती त्यांची अशी हळूहळू वाढीस लागली होती आणि असणाऱ्या घाणेगावच्या संगमावर असणारे सास ऋषींचा त्यांना या ठिकाणी गुरुअनुग्रह मिळाला. सास ऋषींनी त्या असणाऱ्या दोन्ही मुलांना या ठिकाणी पाहिलं आणि जाणलं अंतर्ज्ञानाने की बाबा असणारी ही दोन्ही मुलं पुढे भविष्यामध्ये धार्मिक कार्य काहीतरी करणार आहेत असा अंदाज बांधून त्यांना आपल्याकडे बोलवून घेतलं आणि त्यांना गुरु अनुग्रह दिला. सांगितलं की तुम्ही रोज माझ्याकडे या ठिकाणी मला भेटायसाठी या असणाऱ्या घाणेगावच्या संगमावर या ठिकाणी यावं आणि त्यांना असणाऱ्या भक्तीचा मार्ग या ठिकाणी त्यांनी दिला. भक्ती काय असते, ज्ञान काय असतं, त्रिकाल भक्ती कशाला म्हणायचं, या सर्व गोष्टीचं ज्ञान असणाऱ्या सास ऋषींनी आणि असणाऱ्या दयाळ राजाला आणि असणाऱ्या हा बिरुहोळला या ठिकाणी दिलं गेलं. महाकाळेश्वराची भक्ती ही वाढीस लागलेली होती आणि असणारा हा बिरुहोळ मूळतः असणारा महादेवाचा भक्त एके दिवशी तो असंच असणाऱ्या पट दंडच्या विठोबाला या ठिकाणी यात्रेनिमित्त गेला होता. दंडच्या विठोबाचं दर्शन घ्यायला गेला असता त्या ठिकाणी अंजनगावचे भक्त खेलोबा त्या असणाऱ्या दंडच्या विठोबावर या ठिकाणी आपली मेंढर चारत चारत त्या ठिकाणी गेलेले होते आणि खेलो भक्ताचे आणि असणाऱ्या अंजनगावच्या खेलो भक्ताची आणि सासुरे गावच्या बिरुहोळची या ठिकाणी भेट झाली. खेलोबा भक्तांनी अंजनगावच्या असणाऱ्या ह्या बिरुहोळाला सांगितलं की बाबा पठणकोडीला देव असणारा आपला हा विठ्ठल बिरदेव आणि त्यांचा असणारा ह्या मेहमान आणि आपली असणारी पठणकोडीची वारी या ठिकाणी आपण जायचे आहे, चालू करायचे आहे. देवाचा निरोप आहे, त्या ठिकाणी भाकणुकीचा कार्यक्रम मला करायचा आहे, माझ्या बरोबर तुला या ठिकाणी यायला लागेल असं असणाऱ्या खेळू भक्तांनी सांगितलं. आणि असणारा बिरुहोळ तेव्हापासून असणाऱ्या खेळू भक्तासोबत पायी वारी सीमोल्लंघन झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी पासनं पठणकोडीची वारी करायची. त्या ठिकाणचा कार्यक्रम पठणकोडीचा उरकून सर्व वारी निघून गेल्यानंतर हे महागारी परतीला यायचे, असा नित्यनियम त्याचा चालू होता. बरेच वर्ष झाली असणाऱ्या बिरुहोळला या ठिकाणी मूलबाळ नव्हतं. बघा भक्त कसा असायला पाहिजे आणि देव त्या भक्ताच्या हाकेला कसा धावून येतो. हा विठ्ठल बिरदेव हा पटणकोडीचा हरिहर कसा भक्तीला धावून येतो हे मला या ठिकाणी व्याख्यान बोला सांगायचं आहे. वयाची बरीच वर्ष झाली असणाऱ्या बिरुहोळला या ठिकाणी मूलबाळ नव्हतं, पण तो असणाऱ्या सास ऋषीचा भक्त होता, सास ऋषीचा शिष्य होता. तो देवाकडे काही मागत नव्हता. त्याला माहित होतं की देवाला काही मागायची गरज नाही, तो अंतरी जाणतो देवाला मागण्यासारखं असं आपल्याकडे काही नाही, जो आपल्याला न सांगता तो त्या ठिकाणी देतो अशी जाणीव असणाऱ्या बिरुहोळ होती. म्हणून देवाकडे त्याने कधी काय मागितलं नव्हतं. परंतु पठणकोडीची वारीला जात असताना सर्व याची तयारी या ठिकाणी असणारी सकोबाई नावाची त्यांची पत्नी सर्व काही त्यांचं या ठिकाणी सांगून या ठिकाणी करायचे आणि प्रतिवर्षीची वारी त्यांची पूर्ण करायची.
आपल्या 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 इर्लेचा जो या
पत्नीच्या सांगण्यावरून
ऊर्जा घ्या हो, हो इथली ऊर्जा घ्यायची हो, इथली ऊर्जा घ्या हो, इथली ऊर्जा घ्या.
इथला इथला या या देवाचं सांगा.
पत्नीच्या सांगण्यावरून असणाऱ्या बिरुहोळने या ठिकाणी बिरदेवाकडे मागण्याचं या ठिकाणी स्वीकारलं. पत्नीनं सांगितलं, तुमच्या असणारी पट्टणकोडोलीची वारी वर्षानुवर्षे अखंड चालू राहावी म्हणून तरी देवाला या ठिकाणी पुत्र प्राप्तीसाठी मागणी करा. त्यावेळेस असणाऱ्या ह्या बिरुहोळनी विठ्ठल बिरदेवाला या ठिकाणी पट्टणकोडोलीच्या देवाला मागणं मागितलं, देवा माझ्या कुळाला या ठिकाणी असा वंशाला देवा मिळावा की जेणेकरून माझी असणारी पट्टणकोडोलीची वारी ही वर्षानुवर्षे अखंड चालू राहावी. आणि आश्चर्य घडलं, असणाऱ्या बिरुहोळला या ठिकाणी नारोबा होळ नावाचा मुलगा या ठिकाणी झाला आणि तोच नारोबा होळ, तोच बिरुहोळ यांची असणारी ही वंशावळ या ठिकाणी या विर्ले गावामध्ये या ठिकाणी स्थित आहे. असणारा हा होळ या ठिकाणी देवकते झाला कसा? ज्या वेळेस या असणाऱ्या पठणकोडोलीच्या वरून आलेला हा बिरदेव या ठिकाणी भगवती तीरावर या ठिकाणी आला.
बघा, माझं नाव बिरदेव आता आहे, मानव मी आता आहे, पण ह्याच्या पूर्वी माझ्या वडिलाला आई वडिलाला मुलगाच नव्हता, म्हणून माझ्या वडिलांनी इर्ल्याच्या बिरुबाच्या वाऱ्या चालू केल्या. इर्ल्यात बाबूमामा देवकते म्हणून होता. बाबूमामाला एक आबा म्हणून मुलगा होता. त्या आबाची मांटाळू पडली होती म्हणून माझ्या आईला आणून मांटाळू भरली. मांटाळू भरल्यावर काशीबाई नावाची मामी जी होती ती मामी म्हणली, अहो आपल्याला त्यांना मुलगा नाही म्हणून आपल्या घरी जगते ती माणसं, या माणसाला घेऊन तुम्ही पट्टणकडीला खानभावाकडे जावा. माझ्या वडिलाला घेऊन खानभावाकडे गेले बाबा आणि खानोबाने भंडार दिला. खानोबाने सांगितलं, ह्याची आंबील नाही, घोगरी नाही, पाळणा नाही, ह्याचं नाव ठेवायचं नाही, ह्याचं नाव फक्त बिरुदेवाच आहे, असं पट्टणकडीनं सांगितलं. बाबू मामाने आमच्या वडिलाला इथं सांगितलं, सविस्तरी भंडारा सांभाळा, भंडारा वागवा, भंडार टिकवा. म्हणून आमच्या वडिलांना हे इर्लेच्या बिरुबाचा भंडार सत्वा तत्वानं टिकवला. म्हणून माझा बिरुदेव नाव ही जन्म माझा जन्मकाळ झाला. पण माझी गुरु गादी जर म्हणलं, माझा धर्म जर म्हणलं तर इर्ला गावचा मठ आहे. तसंच भाविकांनो, सज्जनांनो, माझ्या आईवडिलाला बिरुदेव पावला म्हणून मी बिरुदेव पुढे झालो, म्हणून या बिरुदेवाचा उपकार मोठा आहे त्या इर्ल्याच्या. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे सर्वाला, ह्या इर्ल्याच्या बिरुबाला नवस जर केला तर तुमचा नवस पुरा झाल्याशिवाय कधीच राहत नाही.
तुम्ही तुम्ही मेंढर राखताय, तुम्हाला काय अनुभव आला? तुमच्या मेंढरांना दुखणं वगैरे लागलं?
बघा, आता आम्ही दोघ जण मावळ भाचा कुंभमेळ्याला गेलतो. कुंभमेळ्याला माघारी आल्यावर मेंढरांनी थोडं म्हशीच्या गोमत्राचं चारा खाण्यात आलं म्हणून मेंढराला थोडं आजारी पडली. भगवंतानी सांगितलं, बाळा तुझी इथे मेंढरा ठेवू नको, मेंढरा माझ्या कड्याला घेऊन ये. म्हणून तिथनं मेंढ्या बाच्याला बंडूला फोन केला आणि तिसऱ्या दिवशी मेंढ्या घेऊन इरल्याला आलो. या इरलेला आल्यापासून इरलेच्या बिरोबाच्या भंडाराच्या नावानं, इरलेच्या बिरोबाच्या नावानं चांगभले बोलून भंडारा उधळला आणि माझ्या मेंढराला सुख लागलंय. माझ्या मेंढ्या सुखी नंदते त्या गावात. ही बिरुदेवाचं उपकार आहे.
आमची पाठी जामगाव, जामगावातनं सोडून इथं इर्लेवाडी, इर्लेगावाडी.
हे कोण वाजवते रे ते?
आमचे वडील महादेव कैलासवासी यशवंत सातपुते, म्हणजे महादेव त्यांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव यशवंत, यशवंत आणि त्यांचा पुत्र महादेव. महादेवने त्यांची सेवा केली विठ्ठल बिरदेवाची. विठ्ठल बिरदेवाची सेवा केली म्हणून इर्लेवाडीला आणले आम्हाला. इर्लेवाडीला आणलं म्हणून आनंदाची भाकर दिली. आनंदाची भाकर दिली म्हणजे माझ्या इथल्या पांढराण्याला बोरला चार इंच पाणी लागलं. चार इंच पाणी आता सध्या चालतंय. आठ तास बोर चालतो. आठ तास बोर चालून मला सात लाखाची बाग झाली. आणि मी ह्या बिरदेवाच्या जेवण आमच्या बापाने पावभाजीला मी मी तीच चाकरी करतो म्हणून आम्हाला पोट भरून भाकरी दिली. ही काशीचा लिंग तिथं आहे माझा भिंग, माझा काशीचा लिंग ही समोरला आहे भिंग. आणि इथंच बिरदेवाची सेवा म्हणून ये रे माझ्या देवा, कपाळी भांडारा देवा, कपाळी भांडारा टिळा, पिकल तुझा मळा, कापू नको लाखाचा गळा. ही साजिवंत माझा मळा, ही साजिवंत माझा मळा, ही विठ्ठल बिरदेवाचा नाही टिळा, ही काशीचा लिंगाचा टिळा. ही भक्तानो
हा.
या बिरदेवाचा माया म्हणजे आगाज आहे. गंगाबाईच्या कुशीचा, बालूबाईच्या दुधाचा, सूर्याच्या तेजाचा ही राजा आहे. ही कुणाला भेट नाही, कुणाचं काय खात नाही, कुणाला काय मागत नाही. तुम्ही सेवा ये रे माझ्या भगवंत देवा. ही काशीचा लिंग साधा भिंग, ही ज्याला धरणीवर देणार त्यालाच घेणार, त्याला धरणीवर नाही देणार त्याला नाही देणार, त्याचं नाम घेणार त्यालाच येणार, त्याचं सांगणार त्यांना ऐकणार, ती बोलणार आणि त्याच्या सगळं चालणार. ही खसा खासीचा देव आणि इशीचा देव नाही, ही खऱ्या पट्ट्याचा दुधाचा देव आहे मेंढीच्या. ही विठ्ठल बिरदेवाची गादी माझी सुपी नाही. ही विठ्ठल भक्तीचा जोर नाही, ही ताकदीचा जोर नाही, ही समाजाचा जोर नाही, ही फक्त साजिवंत भक्ताचा निवाडा आहे. तर तुम्ही निवाडा घ्या बाबानो आणि विठ्ठल गुरुदेवाच्या सेवाला लागा. ही भंडारा तुम्हाला काहीच कमी पडून देणार आहे. विठ्ठल गुरुदेवाच्या नावानं चांग भले, का बाळूमामाच्या नावानं चांग भले, माझ्या काशीलिंगाच्या नावानं चांग भले, माझ्या यशवंत सातपुतेच्या नावानं चांग भले.
जय शिंदे. आम्ही राहणारे पानगाव मधले होते, पण आम्ही पुण्याला असतो आता सध्या. तर आमचं भटके काय झटक्याचं बकरा असतं.
हम्म.
मानाचा झटक्याचा बकरा असतो त्यांचं.
हा हा तर ते आम्ही चालू केल्यापासून आमचं खूप चांगलं झालं.
हम्म. कसा कसा काय तुम्ही नवस मागितलं देवाकडे?
नवस नवस म्हणजे आमच्या मिस्टरांना नोकरी होती, पण ती कंपनी सध्या बंद होणार होती. पण आम्ही देवाला तिथूनच हात जोडले आणि म्हणलं आमच्या नवऱ्याची कंपनी व्यवस्थित चालू दे.
हम्म.
चालली कंपनी आणि ते आता सध्या परमनंट पण आहेत.
हम्म.
आणि आमच्या मुलाला ही चांगली नोकरी लागावी असं आम्ही देवाला साकडं घातलं होतं आणि गेल्याच महिन्यात माझ्या मुलाला पण नोकरी लागली.
हम्म.
हा,
म्हणून तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव मंगल संजय शिंदे, मी राहणार हडपसर, पुणे इथून.
देवाच्या नावानं. माझं नाव राणी राजेंद्र बनसोडे. मी या गावची मुलगी आहे, या गावची लेक आहे. मग माझे वडील लहानपणापासून या देवाची सेवा करतात. लहानपणापासून माझे वडील या देवाचे भक्त आहे. लहानपणापासून भक्त असल्यामुळे मला पण देवाचा नाद आहे. खूप दिवस असं मूलबाळ मला पण नव्हतं. मूलबाळ लग्न झाल्यावर वीस वर्ष मला लेकरूबाळ काहीच झालं नाही. मग काहीच लेकरूबाळ नसल्यामुळं मी देवाला म्हणलं, त्यांना पण म्हणलं, आता इथला भंडारा दिला बाबांना म्हणून पुजारी होते. मग त्यांनी मला भंडारा दिला. भंडारा दिल्यानंतर मला म्हणले तू इथल्या वाऱ्या चालू कर. मग मी वाऱ्या चालू केल्या. मग वाऱ्या चालू केल्या तरी पण मला काय दोन तीन वर्ष असे गेले तर झाले तर एक सात चार मुली झाल्या मला.
हम्म.
मग मुली झाल्यानंतर मी म्हणलं बाबा मी तुझी एवढी सेवा केली आहे, सगळं सांगल ती केले नाही, ती नवस केलं, पण तू काय माझ्या नवसाला पावला नाही. मग आज तीन वर्ष मी काय केलं, यात्रा आली होती. यात्रा आली तर मी म्हणले मी तुझ्या आता पायरी चढून खाली येणार नाही, कारण तू मला धोका दिला, तू एवढा विश्वासघात माझा केला, मी तुझ्या काय यात्रेला येणार नाही. मग मला इथून मी ज्या ज्या दिवशी देव देवळ मंदिरात येतो त्या दिवशी मी इथून माया माहेरातून सासरी निघून गेले. मग निघून गेल्यानंतर संध्याकाळी संध्याकाळी मला असा साक्षात्कार झाला की तू माझ्या माझ्या यात्रा सोडून तू आलीस, पण मी तिथं नाही तुझ्या मागे येणार आणि पुढच्या वर्षी तू माझ्याकडे येणार. मी म्हणलं तू माझ्याकडे यावं लागेल देवा, मी तुझ्याकडे येणार नाही. तर दुसऱ्याच वर्षी त्या विठ्ठल देवाची काशीलिंगाची अशी कृपा झाली की ज्या दिवशी दुसऱ्याच वर्षी ज्या दिवशी देव मंदिरात येतो त्या दिवशी मला मुलगा झाला. आणि माझं नाव राणी राजेंद्र बनसोडे.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
तर असं हा विठ्ठल देवाची खूप खूप कृपा आहे. आणि जो काय श्रद्धा आणि जी काय भाव भक्ती ठेवची त्याची जे काय पूर्ण आपण जी काय इच्छा बोलतो ती पूर्ण होती आणि नवसाला पावतो. विठ्ठल देवाचं नावानं चांग भले.
माझे नाव हनुमंत बापू कांबळे. मी या गावचा रहिवासी आहे. मी लहानपणापासून या विठ्ठल देवाची dhangar म्हणून म्हणतो, दुर्देवाची dhangar म्हणतो. मला ह्या देवाची खात्री आणि अनुभव. मी शाळा सुटल्यानंतर पाटला इथं नोकरी राहिलो. नोकरी राहिलो बन होतं, चिंचेचं बन, बाबळीचं बन. त्या बाबळीच्या मुळाला मुळे होती, ती मुळी तुडली मी. मुळे तुडली आणि मालकाच्या परसाद नेऊन ठेवली. आणि marathi शाळेकडे आलो आणि वराड्यात बसलो. कुणी सुद्धा नाही. मला उचललं नाही, टाकून दिलं. माघारी बघितलं तर कुणी नाही. घरी गेलो, उंबऱ्यात एक पाय बाहेर एक पाय, माझं दोनच्या दोन डोळ्या गेलं. तीन दिवस अन्न नाही, पाणी नाही. मग महाराज एक पोरगा होता बिरदेव बिरमल म्हणून, त्याने आमच्या वडिलांना सांगितलं. त्याने या झाडीतली काठी आणली. वडिलांनी बैल बांधली, माझ्या पैसे आले. म्हणले देवळातली काठी आणली का? तर म्हणले हो. हो म्हणले, म्हणले डोळे उघडलं. मग तिथनं काठी घेतली, भोगावतीला आलो, वल्या पडद्याला आंघोळ केली, सीता आलो. आणि बिरदेव देव कधी सोमादेवाचे वडील त्यांच्याकडे चालू होते. आलो, त्यांच्या पाया पडलो, त्यांना कथन सांगितलं की म्हणजे काठी कुठे टाकली? मी म्हणून तिथे ठेवली. ठेवली ना हो. ये म्हणजे भाटाळा दिला, भाटाळा खाल्ला. तीन दिवस अन्न पोटात नसताना भाटाळा खाल्ल्याबरोबर या सगळ्या दरवाज्यातनं उडी मारली. घरी गेलो, दीड भाकर खाल्ली. नंतर जनावर घेऊन गेलो. तसंच आता जी भाषण केलं ती माझी मुलगी आहे. ह्या मुलीच्या लग्नाच्या मला माझ्याकडे शेळ्या होत्या. मी शेळ्या राखत असताना एकदम शेळ्या कशा विकायच्या म्हणून काय केलं, चार शेळ्या घेतल्या. माझी मालकीने मी दोघं जण वरागला गेलो. जाताना इथनं मालकीने तरवाडाचा फोक आणला, शेळ्या हानीत नेल्या. तो फोक बाजारातच राहिला. आम्हाला कायच कळेना. येडवणी वातावरण. मग मी म्हणलं का शिकायला राहिली? तर काय सांगायचं या देवाचं कौतुक. नंतर माझ्या डोक्यात आलं की आपण दरवाजाचा फोक आणला होता देवाच्या दरबारातनं. नंतर बाजारात गेलो, फिरलो. जिथं पहिल्यांदा शेळ्या उभा केल्या तिथं तरवाडाचा फोक, तरवाडाचा फोक घेतला, पिशवी टाकला. देवा काय म्हणलं हे. नंतर आम्ही बाजार केला.
असा हा सत्वाचा देव आहे. आणि मी मला जसं करतं माझ्या वयाच्या पाचव्या वर्षापासून मी देवाची सेवा करतोय आणि देव माझ्या पाठीशी आहे. आणि सत्य सांगायचं म्हणलं तर देव धनगराच्या रूपात माझ्या पाठीशी आहे. मला कुणाच सुद्धा आधार नाही. धनगराचा माणूस माझ्या पाठीशी उभा म्हणजेच माझा काशीलिंग माझ्या पाठीशी उभा आहे. तोच चांग भले. माझ्या मुलीला मुलगा नव्हता, मुलीनं तीन वालकं केली आणि मी सांगितले बाहेर देवाचा जप कर. मुलीनं दोन वह्या दोनशेच्या दोनशे पेजीच्या दोन वह्या भरल्या. जप केला विठ्ठल बिरदेव चांग भले, विठ्ठल बिरदेव चांग भले, अशा दोन वह्या भरल्या. नंतर हा मुलगा झाला. एवढं सांगून माझं भाषण संपू.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
हा, माझे नाव हनुमंत बापू कांबळे.
माझे नाव अनिल दादासू शिंदे. आमचे मूळ गाव पानगाव, पण आम्ही आता सध्या रहिवासी आहे वाईमध्ये. वाईमध्ये आमचं छोटंसं गाव आहे, शांतीनगर म्हणून त्याचं गाव आहे. आणि आमची भक्ती जास्त विठ्ठल बिरुदावर आहे आणि balumama. मी माय इलेव्हन सर्कलमध्ये माझी टीम मी चॉईस करत होतो. एक मे रोजी माझी माय इलेव्हन सर्कलला मुंबई वर्सेस राजस्थान ही टीम माझी सिलेक्ट झाली आणि त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला. त्याचं बक्षीस असं होतं की तीन कोटी रुपये आणि महिंद्रा थार ही मला विठ्ठल बिरुदेवाच्या कृपेने मिळाली आणि बाळूमामाच्या. त्यामुळे मी विठ्ठल बिरुदेवाच्या नावाने चांग भले दोन शब्द बोलतो.
हम्म.
धन्यवाद.
तुम-